Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने केला जाणारा मसाले भात करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी बासमती तुकडा घेतलाय, अर्धी वाटी वाटाणे, अर्धा टोमॅटो घेतलाय, 2 कांदे उभे चिरून तोंडली, आल्याचा तुकडा, कढीपत्ता, 2 मिरच्या, लसूण आणि छोटा खोबऱ्याचा तुकडा. तर हे आपण बारीक मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आधी गॅसवरती मी एक खोबऱ्याचा तुकडा भाजून घेणार आहे. खोबरं अगदी छोटा तुकडा घ्यायचा, कारण की आपल्याला खूप मसाला नको आहे भातात. आलंही चिरून हे सर्व आपण मिश्रण वाटून घेणार आहोत. 2 हिरव्या मिरच्या, ह्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून घ्यायचं आपण भातासाठी. तर हे वाटून घेऊया आपण. ते छान असं बारीक वाटून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण 2 पळी तेल घेणार आहोत. मसाले भात म्हणल्यावर तेल जास्तच हवं, त्याशिवाय आपला मसाले भात छान होत नाही. त्यामध्ये आपण जे कांदे उभे चिरून घेतले होते ते परतून घेऊया तेलात. कांदा सुट्टा करून घ्यायचा म्हणजे तो व्यवस्थित परतला जातो. आता ह्यामध्ये आपण कढीपत्ता तोही तेलात परतून घेऊयात आणि टोमॅटो हे छान मंद आचेवर आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. छान टोमॅटो आणि कांदा त्यातला कच्चेपणा निघून गेला पाहिजे. त्यामध्ये आपण जे वाटाणे होते ते घालूयात. हे फ्रोझनचे नाहीत, आपला ओला मटर आहे तो छान तेलात परतून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपण शेंगदाणे घालूयात, उभी चिरलेली तोंडली, आणि हेही छान असं तेलात परतून घेऊयात.
व्यवस्थित परतायचं म्हणजे त्यातला जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं ते 2 चमचे मी ह्यात घालून घेणार आहे आणि तेही छान असं परतून घेऊयात आपण. एक 5 मिनटं छान परतायचे. त्यामध्ये जो आपण तांदूळ घेतला होता तो धुवून घेऊन या भाज्यांमध्ये घालून घ्यायचा आहे आणि तोही छान असा परतून घेऊयात आपण. एक 5 मिनटं तांदूळ चांगला परतून घ्यायचा. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च, 1 चमचा गोडा मसाला आणि 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले घालून भात आपण परत एकदा परतून घेऊयात, म्हणजे मसाले आपले मिक्स होतात. हे पहा, मसाले सर्व असे व्यवस्थित भाताला लागलेले आहेत. त्यामध्ये आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता तर 2.5 वाटी पाणी घालूया. आपल्याला जास्त फडफडीतही नको आणि जास्त असा गिजगाही नको आहे भात, व्यवस्थित भात झाला पाहिजे. एवढं पाणी भरपूर आहे एवढ्या भाताला. ते सर्व मिक्स करून घेऊयात आपण आणि कलर छान आलेला आहे, पाहू शकता. आता हे जे भाताचं मिश्रण आहे मी कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे, म्हणजे कुकरला 3 शिट्ट्यांमध्ये आपला भात पटकन होऊन जाईल. एक 5 ते 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता भात आपला एकदम सुटसुटीत असा छान झालेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण तो काढून घेऊया. त्या अगोदर पहा, भात पूर्ण असा मोकळा झालेला आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. खायला तेवढाच चवदार लागतो हा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. धन्यवाद.